नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वातावरण बघितलं का? गावाकडचं वातावरण सध्या असं आहे, तर एकदम ढगाळ पण वातावरण नाही आणि काय नाही, एकदम स्वच्छ असं वातावरण आहे. आणि पावसामुळे किती छान हिरवळ आली आहे ना. तर हे आहे आमचं आलेगाव आणि आलेगावातला आमचा हा आहे गणपती. तर आमचा आलेगावचा राजा ह्या वर्षी दरवर्षीपेक्षा खूप छान अशी सजावट केलेली आहे. आमच्या गावात अशी परंपरा आहे का, वर्गणी तर काढतातच काढतात, पण ज्याची नवसं असतात ना, नंबरप्रमाणे ना गणपती आमच्यात ठरवला जातो. अक्षरशः पाच पाच सहा सहा वर्ष नंबर येत नाही, नंबर लावून बसावा लागतो. कोणीतरी एकानं ना असं गणपती बाप्पा घेऊन देतात. तर आज आपला आठवडी बाजार आहे ना शनिवारचा, तर मी कल्पना सुद्धा केले नव्हते की आठवडी बाजारामध्ये अक्षरशः आपल्या गौराईच्या मूर्ती, गौराईची हत, परत तुम्हाला सांगते अडण्या, छोट्या अडण्या म्हणजे पिलोंड म्हणा, मोठ्या अडण्या, परत डेकोरेशनचं सामान बघा किती सारं असं आटलेलं आहे. तर असं वाटतच नाही की आपण एका खेडेगावातल्या बाजारामध्ये आलेलो आहेत, असं वाटतंय की एका तालुक्यास्तरीय किंवा जिल्हास्तरीय बाजारामध्ये आलोय. इतकं म्हणजे छान छान गौराईच्या सगळ्या गोष्टी आलेल्या होत्या. कारण की खेडेगावात बघा गौराई घेतलेच जातात असं काही नाहीये. जर म्हणजे आपण काय करतो, आता येतात का नाही, आता रविवारची गौराई येणार आहे म्हटल्यानंतर आधी एक दोन तीन दिवस आधी पाहुण्यांना द्यायचं म्हटलं की तयारी करतो. असं आठवडी बाजारामध्ये लगेच उद्या गौराई येणार आणि आज गौराई आले त्या, तरीही बघा ह्या व्यापाऱ्यांचं किती म्हणजे रिस्क घेतलेली आहे. चांगलं वाटलं मला बाजारामध्ये या सगळ्या गोष्टी आल्यात. ज्यांना म्हणजे अचानक गौराई कोणाला द्यायचं असेल किंवा अचानक गौराया त्यांच्यासाठी घ्यायचे असेल तर त्यांच्यासाठी खरंच खूप छान आज आमचा बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये घेवड्यापासून ते गवारीपासून ते आलं लसूण कोबी फ्लावरपासून ते सफरचंद आज इतके आलेले ना, खूप आलेले आणि इतके ताजे होते ना, खूप ताजे. मी ह्यांना जेव्हा विचारले ना, कलर पण एकदम भारी, तर शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो ह्या दराने ना आज गावात सफरचंद आलेली. कारण आमच्या गावात सगळ्यांच्याच घरी गौराया आहेत, तर लगेच उद्याच आहे त्यांना गौराया, त्यामुळं ना एक प्रकारचे आम्हाला ना सोन्याहून पिवळं म्हणतात ना, आदल्या दिवशीच बाजार आलेले. जसं की हिरव्या भाज्या, उद्या भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि महालक्ष्मीला फळं तर लागतात, ते पण घेता येतं. तर थोडासा नाही त्या व्हिडिओ आडवा तिडवा झालेला आहे, तर समजून घ्या. आपली परुबाई गेली होती बाजारात आणि बरीच अशी गर्दी होती. तर हे बघा भरपूर असं फुल्ल बाजार भरलेला आहे, आठवडी बाजार.
तर ना संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. तर ह्यांच्याकडून बघा बरंच असं साहित्य महालक्ष्मीचं काढून घेतलंय. आणि आज शनिवारचा बाजार, तर पहिला ह्यांना ना बाजार आणा म्हटलं, कारण की बघा तर उद्या आपल्याला ना महालक्ष्मीच्या जेवणाची तयारी, जसं की बघा तर माझ्या माहेरात तर शेपूची भाजी बनवली जाते, भाजी भाकरी, आणि आलेगावात जर बोललं तर तांदळाची भाजी बनवली जाते. भरपूर अशी भाजी आहे आपल्या मळ्यात तांदळाची, पण इतकी निबर झाले ना, त्यामुळे ह्यांना म्हणलं आणाच म्हटलं आता बाजारात ना. तर शेपू, केळी, वांग, टमॅटो, बरंच असं काय काय बाजार आणल्यात. परी गेली होते आज सई वेळेला लावले कामाला, दाखव तुम्हाला. सई फरशी पुसायला लागले. सईला म्हटलं आज जरा फरशी पुस आणि उद्या थोडं मला सोपं होऊन जाईल. उद्या थोडं थोडं जरा मॉप जर फिरवलं पटकन स्वच्छ होऊन जाईल, कारण की उद्याची खूप घाई असते. तर पिलोंडांना कपडे पण आणलेत. तर आई आणि हे गेलते ना दवाखान्याला, येताना सई परला पण घेऊन आले शाळेतून, त्यांच्या पसंतीचे कपडे आणलेत, ते पण तुम्हाला कपडे दाखवते. म्हणजे दोन्हीचे दोन्ही पोरी कामाला लागले. तर तिथं परला म्हणलं कट्ट्यावरती ना आडण्या नेऊन ठेव, आणि आजीची पण मदत झाली. तर आईनं डॉक्टरांनी सांगितले ताप वगैरे काहीच नाही, त्यांना भरपूर कणकण येऊ नये म्हणून आम्ही दाखवलं, गोळ्या तेवढं खायला सांगितलं, इतकं काही नाही. आणि नॉर्मल अशी सर्दी आहे आईंना. तर आईने ना ते अँगल्स पुसून दिले, तुम्हाला दाखवते चला. आमच्यात गडबड चालू आहे, सगळे मिळून कामं करतोय म्हणून बरं आहे. आईची कंबर दुखते म्हणून
बाबांनी काढलं, आई बाबांनी किती काढली लिहून ठेवते दिदी ही करते पुस्तक.
हा हा. आणि मी इकडचा सोफा इकडं काढलाय. आता तुम्ही म्हणताल अश्विनी कलर लयच गेलाय, तर आपण देऊ कलर जेव्हा द्यायचं तेव्हा. फक्त ही एकच भिंत तेवढी खराब झाली का सांगते, जेव्हा आपलं I P S वरचं खराब होतं गच्चीवरचं, तर ही भिंत जास्त भिजत होती. पण आपल्या आता हे भिंत वरचं काम झालंयच ना चांगलं व्यवस्थित, तर तेव्हापासून काय म्हणजे ओलावा नाही, ओलाव्यानं निघत होती ही भिंत, त्यामुळे खपल्या. त्यामुळे मी तिथं सोफा ठेवत होते, तुम्हाला ते पण कारण सांगते, कारण की सोफ्याचं आमचं जास्तीचं काम नसतंच. आणि सगळं सोफा व्यवस्थित ठेवला होता. परत आता असं झालेलं आहे, पाय पुसणं सई पुसायला लागले म्हणून पाय पुसणं इकडं आले ना, बाहेर पण नको बाई आता ओलं होईल. आणि ही फडकी घेतलं होतो आम्ही. आईचं तर काम लगेच चालू झालंय.
शेजारच्या आत्यांचं पण तिकडं काम चालू. ए बोर चालू करते, पाय घसरलं बरं का परे, एका बाजूला. हा, आणि तसंही आजीची रूम एक राहिली म्हणजे तुमची काय, तर अशी तयारी. तर आईने हे पुसून घेतलं होतं बघा, आईने हे पुसून घेतलं. मी स्वच्छ घर झाडून भांडी वगैरे घासून घेतली आणि हे पेट्या जे आहेत हे सगळं काढून घेतलं, पुसून घेतलं हे पेट्या आणि हे कपडे आहेत. आता माझं काम झालं की मी तुम्हाला दाखवते. तर हे कपडे पिलोंड्यांना आणलेलं. आणि ना इथं वरती आपल्या पेट्या असतात, खूप जुगाड, इथून वरती जायचं, तिथनं पेट्या काढायच्या. पडदा असल्यामुळं काही सामान दिसत नाही ना त्यामुळं. आणि हे जार आपल्याला सारखं अधीमध्ये लागते म्हणून थोडंसं वरतीच आम्ही काढून ठेवलं असते, जरा आतमध्ये असते. तर सईच्या बाबांना पडद्याच्या पाठीमागं ठेवायला विसरलेत. आता मी थोडंसं आत ढकलते, नाहीतरी त्यांना खाली पडू शकते. तर ना मी ठेवूनच घेते. आणि माझं लग्नातलं सुटकेस जे लागत नाही ते साहित्य मी असं इथं वरती ठेवत असते. भाजीपाला आहे ते मी आता परत काढणार आहे. आता सध्या ना कट्टा धुवायचा आहे. बोरचं पाईप मी जोडून घेतला ह्यांच्याकडनं, कारण की तो पाईप सारखाच निघतो त्यामुळं सईपरीचे पण युनिफॉर्म वगैरे जे आहेत ते पण मी भिजत घातले, म्हणजे उद्याच्याला जास्तीचं लोड नको. उद्या गौरी आव्हान परत हळदी कुंकाची खूप घाई असते, त्यामुळे उद्याची कामं काही थोडी आताच करून घेते. ह्यांना थोडंसं वैरण टाकावं बोललं, बाहेर बघितलंय वरडायला चालूच. हा आले रस्ते तोडशील, चला थांब थांब थांब. सकाळ पेरू कट करून घातलाय, खाल्लं नाही ते. चल तू इकडे, तुझ्या इकडे चल. चला खा. झाला झालाय, थोडं थोडं पाऊस येतोय त्यामुळे चालू करायचा प्रश्न आलाच नव्हता, फक्त वरती टाकीत भरत होतो. तर असं पाणी चालू केलंय. सगळीकडे बघा, इकडचं कॉक इकडचं कॉक असं गडबडल्यासारखं होत आहे. अरे फळी काढलं नाही का करू, थोडं पाणी तिथं पाईप अडकेल बघ. सई. अक्षरशः ना आम्ही घरबार सगळेच राबतोय, जसं की ह्यांचाही हात लागला, ह्यांचा तर खूप मोलाचा हात लागला. दोन ठिकाणी महालक्ष्मीचे आमचे साहित्य येतं. हॉलमध्ये महालक्ष्मीचे जे काही स्टँड वगैरे असतात का लावायचं ते सळई असतात. आणि आम आमच्या रूममध्ये बेडरूममध्ये वरती लेंटेलवरती कोणाचाही हात जात नाही अशा ठिकाणी महालक्ष्मीच्या पेट्या असतात, जे ह्यांच्याशिवाय अजिबात काढता येत नाही. तर त्यांच्याकडून पेट्या काढून घेतल्या. सईबाई फरशी पुसली, परीबाई आपल्या हाता हाताखाली जसं की बघा पाईप आणून देणे, निरम्याचं पाणी टाकणे, परत तुम्हाला सांगते खराटा देणे. फरशीवरती कमी, माझ्या अंगावरती जास्त पाणी शिंपडत होती. काय माहिती लहान मुलांना अशा प्रकारचं पाण्याचं काम दिलं की खूप आवडीनं करतात. आमच्या आईंचं तर काय सांगूच नका, त्यांची तर अतिमोलाची मला मदत झाली आहे. किती त्यांना बोलले ना आई आमचं आम्ही करतो, त्या म्हणतात की मी बसून काय माझं वाढणार आहे काय, मला काय होत नाही का, असं त्या ह्या स्वरात मग मला बोलत असतात.
तर चला, हे म्हणतात की अश्विनी आई करते ना, सगळेजण मिळून करा, चांगली गोष्ट आहे. पाय घसरण्याची जास्त भीती असते ना, आईंपेक्षा मीच घसरते सारखी, मग त्यांना कसं होईल हे एक मला चिंता असते, कारण की फरशीच अशी आहे ना, पाय घसरते. आणि सईबाईचं आतमध्ये पुसायचं चालू आहे. अँगल तर पूर्ण आईंनी पुसून घेतलेलं होतं, पण आज थोडीफार पुसली का थोडंसं बरं होऊन जाईल म्हटलं. तर प्रत्येकाला काही ना काही वाटून कामं दिलेले आहेत. त्याशिवाय ना गौराईची जी मजा असते ना मुलांना कळणार नाही. जेव्हा ते मोठे होतील ना तेव्हा काहीतरी काय म्हणतील ना, आईला हे करत होतो, बाबांना मदत करत होतो, आजीला मदत करत होते, अशी काही गोष्टी सांगतील ना ते. तर भाजीपाला पण काढून म्हणजे काढायचा राहिला होता. खरंच सफरचंद खूप छान होते, कलर तर खूप छान. जेव्हा मी सईला आईनं कापून दिला होता अगदी फ्रेश असं सफरचंद होते. आधी गणपती बाप्पाजवळ ठेवून दिले आपले सफरचंद. तर मिरच्या पूर्ण माझ्या संपलेल्या होत्या, तर मिरच्या बऱ्यापैकी ह्यांनी आणलेले होते. सगळ्या मिरच्याचे देठे वगैरे काढून ठेवले का फ्रीजमध्ये, अगदी व्यवस्थित असे मिरच्या राहतात, अजिबात खराब होऊन जात नाहीत. तर जे काही भाजी होती ना भाजीपाला ते पण मला सगळं नीट करून ठेवायचं होतं, कारण की आज जर मी व्यवस्थित नीट करून भाजीपाला तर काढून ठेवले किचनवरती. म्हटलं आधी कपडे दाखवावं, कारण की जे सफरचंद आणले ते आई म्हणते तर आधी गणपतीला पास ठेवू आपल्या, तर मग कापून दे म्हटलं सईला. तर हे बघा आपल्या हे आडणी दाखव ग. तर सई आहे ना लेडीजचे कपडे घालून दाखवते. तर असे दोन आडणे सेम तर माझ्या आईनं हे घेऊन दिलेले आहे. आणि महालक्ष्मी पण जेव्हा माझं लग्न झालं होतं, तुम्हाला मी बऱ्याच वेळा बोलले, आमच्या इथं लग्न झालं का लगेच महालक्ष्मी म्हणजे गौरी देतात. तर आईनंच गौरी दिलेले आहेत, आईनंच पिलवंडे परत दिलेले आहेत, आईनं पिलवंडे परत आडणे, जे जे नवीन नवीन साहित्य असं तिला वाटेल ना मग ते आई घेऊन देते, त्यांना पण घेते, आम्हा बहिणींना घेते. फक्त महालक्ष्मी जर बोललं अक्काच्याच घरात गौऱ्या नाही त्या. आणि तर माझ्या मधल्या दिदीच्या म्हणजे आता हातीची दिदी तिच्या घरी गौऱ्या आहेत, माझ्या घरी गौरी आहेत आणि माहेरी गौरी आहेत. फक्त अक्काच्याच घरी गौरी नाहीत ना, तर आमच्या सगळ्याकडे गौरी आहेत. तर हे बघा येताना ह्यांनी आणलेत. तर सई परी आई ह्यांची चॉईस आहे. तर खूप दिवस झालं घ्यावं म्हणते कपडे, फक्त एवढंच चुकलं ह्यांचं माप. हे बघा एवढी आडणी दिसते. तर ह्यांना आता ह्यांनी जर लवकर आले
तिथं खेळणं ठेवायच्या, खेळणं
ठेवायचं.
काय ठेवायचं
ठेवायचं, खेळणं.
फुलं, खेळण्या, फळ.
तरी पण दिसतंय का नाही. बाबा जर आले लवकर तर इथंच आमच्या गावापासून फक्त चार किलोमीटर आहे मेडशिंगी म्हणून तिथून आणलेलं आहे. जर हे जर लवकर आले तर मी बदलून म्हणजे घेते. तर घाण वगैरे नको रे बाळा, पैसे देऊनच्या देऊन पैसे देऊनच्या देऊन एवढे तोकडे कशाला म्हणते मी.
नाही तर खाली काय तर लावायचं. पॅन्ट घालू. आजी काय म्हणते ले, आजी काय म्हणते लेगीच घालायची खाली.
हम्म तुम्हाला सांगते, हे फ्रॉक हे असंच राहू दे, घाण करू नको. बाबा बाबा जर लवकर आले तर बदलाले, तर नाही आले तर मग काहीतरी ऍडजस्टच करावं लागणार आहे.
लाव लाव. हा.
आणि आपल्या ताईने दिले जे दागिने आहेत ना, ह्या पिलोंड्याला पण मी घालणार आहे.
हा.
तर हे बघा, असं शर्ट आणलाय व्हाईटवाला, व्हाईटवाला शर्ट आणि धोती. परी म्हणते धोती कसं घालायचं, खरंच की परी धोती असं ऍडजस्ट करायचं असतंय.
चल घालून बघू. थांब थांब तर
नाही धोती घालायचं नसतंय, नाही नाही फक्त पॅन्ट असं ऍडजस्ट करतोय आम्ही दरवेळेस.
घालू ना.
आता आता जुने जे हा
असं काय करायचं आई? थांब ना. असं.
अगं असे लावतेस फक्त ते.
हा हा.
असं मी लावत असते दर ह्याला, आणि त्याच्यावर ना <laughs> शर्ट घालाय असं जुगाड करावं लागतंय. आता पोरीना कळायला लागलंय, मध्ये मध्ये असतंय. आणि वरती समय ठेवते ना मी काढून दीपपूजन झाल्यानंतर.
थांब तरी.
तर समय पण मी परीला वरती चढायला लावलेलं, पण समय पण काढलेले आणि अमावस्यालाच घासलेले समय, तरी पण मी त्याला ना आणखी एकदा छान असं वॉश करून घेणार आहे. म्हणजे सकाळची घाई काहीच नाही. तर तुम्हाला सांगते, सहा पिसं काढली. आता तुम्ही म्हणता सहा पिसं कशाला, तर आईच्या दोन महालक्ष्मी आहेत त्या गौराई, तर त्या गौराई पण मी साईडला ठेवत असते. तर त्या गौराईच्या डोक्यावरती पीस अंतरते आणि त्या गौराईच्या पुढं पण वटी ठेवत असते आणि माझ्या गौराईच्या समोर पण वटी ठेवत असते. आणि त्यामुळे ना पिसं, वटी आणि दोरीची गुंडी लागते पूजेच्या वेळेस. दोरीची गुंडी, वस्त्र, हार सगळ्या गोष्टी मी तयार करून ठेवलेल्या आहे, जेणेकरून ना मला सकाळी काहीच गडबड नको
अगं ह्याला धोतरची गरजच नाहीये, गरजच नाहीये.
आणि ऍडजस्ट करायचं
गरजच नाही.
असं झालंय.
कुर्ती
तरी पण ह्याला ना आपण काय करायचं माहिती आहे का,
गरज तर आहे का?
गरज नाही आई, गरज नाही, काय
हम्म
हे
नाही.
काहीच गरज नाही धोतीची. हे बघा, असू दे, बघू उद्या काय होतंय.
हे बघ,
नाही, काय नाही, छान वाटते असं.
आ
अंडे पण छान आहेत ना दुकानावर ठेवायला अशा.
आडण्या पण छान आहेत. तर काय नाही, आता हे आले की ह्यांच्याकडनं मला धान्य काढून घ्यायचंय, कारण की बघा मी काय करते, महालक्ष्म्या चे जे आडणे आहेत ते डब्यात ठेवते. येते, थांब थांब. तर ह्या ज्या काय भाज्या निवडलेत ना, तर हे शेळ्यांना खूप आवडत असते. थांब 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 थांब, मोजून सगळ्यांना. चल तुला हे तर ह्याच्यावर धर, ह्याच्यावर धर. तू पण खा, तू पण खा, जाय खा तू पण.
लागलं नाही.
आओ आई दररोज दररोज म्हणाव.
दररोज वापरायला.
हं, हं.
मग बाबांना गावातली तात्या म्हणायला लागतील.
हं.
ओ तात्या,
आणणार आहे.
ताता अण्णा असं काय काय काय.
राम राम.
बघू मग कशी दिसते. आहा, एक नंबर.
पंच एक टाकू असा मस्तपैकी.
गावकी करायची आहे का सर?
सरपंच सरपंच.
सरपंच जेव्हा घरामध्ये असे पेट्या वगैरे पसारा होत आहेत तेव्हा म्हणजे महालक्ष्मीची फिलिंग येत नाही का?
धोतर पण घालायला लागतील.
नाही का, असं आल्यावर लय फिलिंग येते. चला आरती करू.
चल.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुरा.
चप्पल जरा उरले, सँडल उरले.
कट्टा कट्टा धुताना जरा झालाय ग.
माझं पण होणार आहे.
दोघी पण तयार झालेत.
दीदी चालवणार आहे.
लकीला आपलं बसायला. ए बाई, चालू बिलू करशील पुढे गाडी आहे.
मला येते तर.
आज काय गावात?
हा, संगीत खुर्ची.
हा, असंही ना दररोज हे खेळायला जातात लेझिम संध्याकाळचं.
हम्म साडी घालायची.
हा, आणि आपल्या महालक्ष्मी कधी तू परे काय तर करायचं म्हणले मला भीती वाटते बघ.
डान्स लेझिमला मुलींचा एक डान्स आहे आणि मुला मुली एकत्र एक डान्स आहे.
कधी? हम्म हा,
मुलींचा सेपरेट डान्स दैवत छत्रपतीवर आहे.
बाय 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 बाय. फळ्या पण आपल्या ना तेव्हा छान असं वाळलंय तर तर ह्याचा पायऱ्या पण उपयोग करतोय.
त्या भाऊनी साडी घालायची. ऐक, लगे कुठे चालला तू?
येत नाही तो माग भेटतोय.
गोळ्या आईला सांगितले का?
कुठल्या आता आणलेल्या
आजीला सोनू सांगितले ना मग?
जेवणाच्या आधीचे आहे का?
हाय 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 हाय, लिहिले त्याच्यात.
आहे का? त्याच्यावर ते लिहिलंय ना, मग सांगते राहू दे.
तू पण तू पण सांग.
हो य, चला टाटा. होय आई, जेवणाची आधी गोळ्या नाही त्या,
ही जेवल्यानंतर एक आहे.
जेवणाच्या आधीची नाही, सगळ्या जेवण झाल्यानंतरच आहे.
नाही नाही, जेवल्यानंतर एक आहे आणि ही तीन टाईम आहे.
हा, त्या बाकीच्या तीन टायमाच्या आहेत त्या.
ही पण एक आहे, ही पण एक आहे,
हा हा, ही पण तीन वेळा औषध घ्या, रात्री झोपताना घ्या.
ही पण प्यायचं आणि सोनूला होती ती.
हम्म, झोप येईल म्हणजे तुम्हाला. सोनर तुमचं कसं चालतंय आई? तसं नाही चालत, आयुर्वेदिक आहे बघा.
ही ही जेवल्यानंतर.
हम्म, आज ना गणपती बाप्पाच्या मंडळासमोर तर संगीत खुर्चीची स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये सई परीचा पण नंबर आलेला आहे. तर परीचा दुसरा आलाय, सईचा तिसरा आलाय आणि पहिला नंबर गावातल्या एका मुलीचा आलेला आहे. तिघींचं खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर ह्या निमित्तानं मुलांचा एक उत्साह वाढत असतो आणि विशेष म्हणजे गावात ह्या गणपतीच्या दिवसामध्ये इतकं मुलांना करमतं ना, अक्षरशः अकरापर्यंत जागवले जातात. असे वेगवेगळे खेळ किंवा लेझिमची प्रॅक्टिस असो, काही पण असो, आणि सगळे आवडीने पटापट आपापला अभ्यास वगैरे आवरून खाऊन पिऊन हे बघा असं लेझिम खेळायला येतात. त्यामुळे गावात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि खरंच खरंच ना ही कला मुलांनी आणि मोठ्यांनी जोपासले पाहिजे असं तर मला मनापासून वाटतंय. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता आणि असा आमचा भराभर भराभर कामात दिवस गेलेले आहे. आणि सगळेच घरातले एकमेकांना मदत करतात, एक बरं वाटतंय. कामाचा जास्तीचा लोड येत नाही, कोणालाच एवढं येत नाही, पटापट कामं होऊन जातात. तुमची पण तयारी चालली असेल ना महालक्ष्मीची, गौराईची म्हणजेच गौराईची, तर चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.